मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या कांचन धबधब्याचा रुद्ररूप दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आज आपण हा कांचन धबधबा पाहायला आलेलो आहे. तर खूप पाऊस आहे आज आणि हा धबधबा पण असा उडतो तर खाली नुसता धूर होतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आता आपण या कांचन धबधब्यापाशी आलो. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला या कांचन धबधब्याचा रुद्ररूप दाखवतो. तर चला मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तेव्हा पाणी कमी होतं, पण आज आपण कांचन धबधब्याचं रुद्ररूप पाहायला आलेलो आहे. आज पाऊस खूप आहे, तर तुम्ही पाहा. बघा मित्रांनो, मी तुम्हाला आज इथलं कांचन धबधबा कसा उडतोय हे तुम्हाला दाखवतोय. आज नुसतं धूर आहे, आज इतका पाऊस, जबरदस्त पाऊस आहे आज. तर चला बघा, आधी आपण ती वरची बाजू पाहूया. कांचन धबधब्याच्या वरच्या साईडला आपण आहेत. तर बघा मित्रांनो, पाऊस आहे आज एवढा जबरदस्त आहे की जिकडे तिकडे नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. तर बघा, आता आपण आहे ना कांचन धबधब्याच्या वरच्या साईडला आलेलो आहे. तर हे बघा, आता आपण वरच्या साईडला आहेत आणि इथून खाली हा कांचन धबधबा उडतोय. तर पर्यटक सुद्धा मित्रांनो या पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फिरायला येतात इथं.
बघा मित्रांनो, नुसता धूर, एक नंबर असा धबधबा उडसलोय आज. पूर्ण रुद्र रूप घेतला या धबधब्याने. बघा, एक नंबर असं पाणी. आज पाऊसच लय जबरदस्त आहे मित्रांनो.